नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये घरगुती श्रीमूर्तींचे उत्साहात स्वागत, डॉल्बीसह पारंपरिक वाद्याचा वापर. कोगनोळी येथील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीसह घरगुती श्रीमूर्तींचे शनिवारी सकाळी उत्साहात आगमन झाले. गणेश मूर्ती सजवण्यासाठी लागणाऱ्या सजावट साहित्याने बाजारपेठ ही सजलेल्या होत्या. पहाटे कुंभार भगिनींच्याकडून गल्लीतून गणोबा देण्याची परंपरा जपण्यात येत होती. बाजारपेठ लाईन व कुंभार गल्ली या ठिकाणी विक्रीसाठी श्री गणेश मूर्ती ठेवण्यात आलेल्या होत्या. शंभर रुपयापासून ते पाच हजार रुपयेपर्यंतच्या श्रीमूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. गणेश मूर्तीबरोबर गौरीचे मुखवटे, चिखलाच्या बैलजोड्या ही विक्रीसाठी कुंभार बंधूंनी उपलब्ध करून दिलेल्या होत्या. कुंभार गल्लीमध्ये फळे विक्रेते यांनीही आपले स्टॉल मांडले होते. सकाळपासूनच श्रीमूर्ती नेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. चालत, दुचाकीवरून तसेच चारचाकीवरून सुद्धा श्रीमूर्ती घरोघरी नेण्यात येत होत्या. विविध शाळांच्याकडून श्रीमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. रात्री उशिरापर्यंत सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या श्रीमूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात येत होती. शनिवारी सकाळी संपूर्ण कुंभारवाडा व परिसरामध्ये भाविकांनी श्रीमूर्ती खरेदीसाठी गर्दी केली होती. कर्नाटकासह महाराष्ट्रातील अनेक लोक कोगनोळी येथील श्रीमूर्ती नेण्यासाठी दाखल झाले होते. कोगनोळी परिसरात गणेश चतुर्थीमुळे चैतन्याचे वातावरण दिसून येत होते. गणेश उत्सवासाठी डॉल्बीचा वापर सर्रासपणे करण्यात आल्याचे दिसून येत होते, तर काही मंडळांनी मात्र पारंपरिक वाद्याचा वापर करीत गणेश मूर्ती नेण्याचा प्रयत्न केला. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.